ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. नमः पार्वती पते हर हर महादेव. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःख हारी तुझवीन शंभो मज कोण तारी. खरंच आहे, देवादिदेव महादेवाशिवाय आपल्याला कोण तारणार आहे? तर उद्या आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच महाशिवरात्र. महाशिवरात्र म्हणजे शिवाची सर्वात मोठी रात्र. शिवाची मोठी रात्र म्हणजेच महाशिवरात्र. तर आज मी तुम्हाला महाशिवरात्रीबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. महाशिवरात्रीला चार प्रहराची सेवेचा काय अर्थ आहे, काय महत्त्व आहे, शिवरात्रीचे काय महत्त्व आहे, उद्या आपण कोणकोणत्या सेवा करायला हवं, रुद्र अभिषेक का करावा, कधी करावा, कसा करावा, कशासाठी करावा, त्यानंतर चार प्रहरी सेवेमध्ये कोणकोणत्या मंत्राचं नामस्मरण करावं, अशा प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींची मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती मिळेल. चला मग मी सुरू करते आजच्या व्हिडिओला. शिवरात्र म्हणजेच शिवाची मोठी रात्र. तर माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्र हा सण आपण साजरा करत असतो. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होत असते. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपूर्ण झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असंही म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले होते. महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि त्यासोबतच व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद देखील मिळतो. प्रत्येक महिन्यात येणारी त्रयोदशी तिथी ही शिवरात्री म्हणून ओळखली जाते आणि या तिथीला विशेष महत्त्व असतं. जेव्हा चंद्र कमकुवत अवस्थेत होता म्हणून शंकराने त्याला आपल्या डोक्यावर धारण केले आणि त्यामुळे भगवान शंकराची नियमितपणे पूजा उपासना केल्याने आपल्या कुंडलीमधला चंद्रदोष दूर होतो. आता बघा, ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असतो किंवा राहूची नकारात्मक स्थिती असते त्याने महाशिवरात्रीला चांदी किंवा तांब्याची नागनागिनीची जोडी जर महादेवाला अर्पण केली तर त्याचा नक्कीच तो दोष देखील दूर होतो. आणि त्याचप्रमाणे रुद्राभिषेक जरी केला प्रत्येक शिवरात्रीला आणि उद्याच्या शिवरात्रीला म्हणजे मार्च आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये येणारी जी शिवरात्र आहे त्याला जर आपण रुद्राभिषेक केला तर नक्कीच त्यांची राहूची आणि कालसर्प दोषाचे दोष हे दूर होत असतात.
शिवरात्रीचे महत्त्व असं आहे की प्रकाश म्हणजे तुमच्या मनात घडणारी एक क्षणिक घटना असते. प्रकाश हा शाश्वत नसतो, तो नेहमीच मर्यादित असतो, कारण तो उदयाला येतो आणि संपतो देखील. या ग्रहावर आपल्याला माहीत असलेला प्रकाशाचा सर्वात मोठा स्रोत म्हणजे सूर्य आहे आणि अगदी सूर्याचा प्रकाश सुद्धा तुम्ही तुमच्या हाताने थांबवू शकता आणि काळी सावली पाडू शकता, पण काळोख सर्वत्र पसरलेला आहे. जगातील अपरिपक्व मन हे नेहमीच अंधाराचं वर्णन सैतान म्हणून करतात, परंतु जेव्हा तुम्ही परमात्म्याचे सर्वव्यापी म्हणून वर्णन करतात तेव्हा तुम्ही स्पष्टपणे परमात्म्याचा उल्लेख काळोख म्हणून करत आहात, कारण फक्त काळोखच सर्वव्यापी आहे, तो सर्वत्र आहे, त्याला कशाच्याही आधाराची गरज नाही. प्रकाश नेहमीच स्वतः जळत असलेल्या स्रोताकडून येतो, त्याला सुरुवात आणि शेवट आहे आणि तो नेहमीच मर्यादित स्रोताकडून येत असतो. अंधाराचा स्रोत नाही, तो सर्वात तो स्वतःच स्रोत आहे, तो सर्वव्यापी आहे, सर्वत्र आहे. म्हणून जेव्हा आपण शिव म्हणतो तेव्हा आपण अस्तित्वाच्या विशाल शून्यतेबद्दल बोलत आहोत आणि या विशाल शून्यतेच्या मांडीवरच सर्व सृष्टी निर्माण झाली आहे आणि यालाच आपण म्हणत असतो शिव. असं सुंदर महत्त्व ह्या शिवरात्रीचं आहे. तर उद्या दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपल्याला महाशिवरात्रीची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाची पूजा तर करायचीच आहे, परंतु आता उद्या प्रत्येक मन प्रत्येक महादेवाच्या मंदिरात प्रचंड गर्दी असणार आहे. तर अशा काही सेवा आहे ज्या आपल्याला मंदिरात न करता घरी करायच्या आहे, कारण की आपल्या वास्तूत देखील त्या सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्या सेवा आपण घरी केल्या तर शांतपणे चांगल्या प्रकारे पार पाडू शकतात. म्हणून उद्या आपण फक्त महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शनही करायला भेटलं तर खूप नशीब आहे असं समजायचं. तर उद्या आपल्याला घरी करण्याची सेवा आहे म्हणजे सकाळीच उठून आपल्याला आपलं घर स्वच्छ करून सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला महादेवाला जलाभिषेक, पंचामृताचा अभिषेक <clears throat> किंवा कच्च्या दुधाचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला शिवअष्टोत्तर शतनामावली म्हणायची आहे किंवा ओम नमः शिवाय हा शिवाचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर उद्या आपल्याला करायचा आहे रुद्राभिषेक. रुद्राभिषेक आपण सकाळी देखील करू शकतो आणि ते चार प्रहराची जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. आता चार प्रहर कोणकोणते आहे, कधी कधी सुरुवात होणार आहे, त्या काळात जर आपण रुद्राभिषेक केला तर अतिशय उत्तम, पण जर नाही जमलं तर तुम्ही उद्याच्या दिवसभरामध्ये कधीही तुम्ही त्या सेवा करू शकता. आता जेव्हा आपण रुद्राभिषेक करतो ना तर तेव्हा सगळ्याच सेवा त्याच्यामध्ये येऊन जातं, म्हणजे आपण सगळे स्तोत्र मंत्र त्याच्यामध्ये जे म्हणतो त्याच्यामध्ये सगळंच येऊन जातं. <clears throat> परंतु त्या व्यतिरिक्त देखील आपल्याला उद्या ओम नमः शिवाय या मंत्राचा जितका जास्त होईल तेवढा जास्त आपल्याला मंत्रजप करायचा आहे. त्यानंतर रुद्राभिषेक करताना ज्या ज्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे त्या बघा. आता रुद्राभिषेक करताना सर्वप्रथम आपल्याला महादेवावरती जलाभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. महादेवाचे पिंड स्वच्छ करायचे आहे. त्याच्यानंतर त्याच्याला एक छान कपड्याने पुसून, स्वच्छ कपड्याने पुसून आपल्याला महादेवाची पिंड ही तामणात ठेवायची आहे आणि त्याच्यावर गळती ठेवायची आहे. गळती यासाठी ठेवायची आहे की आपण रुद्र रुद्र अभिषेक करणार आहोत. रुद्र अध्याय वाचताना, या सगळ्या सेवा वाचताना कंटिन्युअस महादेवावरती जलाभिषेक झालाच पाहिजे. म्हणून महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला <clears throat> गळती धरायची आहे, गळती ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला खालील सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही पठण करू शकता. सर्वप्रथम आपल्याला शिवमहिम्न स्तोत्र घ्यायचं आहे एक वेळा. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष घ्यायचा आहे एक वेळा आणि रामरक्षा घ्यायची आहे. रामरक्षा घेताना फक्त एक ते नऊ श्लोकच आपल्याला घ्यायचे आहे, कारण की नवव्या श्लोकानंतर फलश्रुती चालू होते, म्हणून एक ते नऊ श्लोकच आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर रुद्र अध्याय जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेला आहे. रुद्र अध्यायामध्ये नमक विभाग आणि चमक विभाग दोन्हीही घ्यायचे आहे. शिवकवच घ्यायचा आहे एक वेळा, शिवगायत्री मंत्र घ्यायचा आहे अकरा वेळा. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र घ्यायचा आहे अकरा वेळा. महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त <clears throat> हा देखील अकरा वेळा घ्यायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र हा देखील घ्यायचा आहे अकरा वेळा. संजीवनी मंत्र घ्यायचा आहे अकरा वेळा. कालभैरवाष्टक घ्यायचा आहे एक वेळा आणि शिवाचे एकशे आठ नावं आपल्याला घ्यायचे आहे एक वेळा. तर बघा, ह्या सगळ्या सेवा रुद्र अभिषेकमध्ये येतात, म्हणजे तुम्हाला या सगळ्या सेवा करण्याचं देखील पुण्य मिळतं आणि त्यासोबतच आपला रुद्र अभिषेक देखील चांगल्या प्रकारे पार पडतो. हा रुद्राभिषेक जो कोणी करतो त्याचा काळसर्प दोष हा नक्कीच नाहीसा होईल. त्यानंतर तुमची सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. महादेवाची अतिशय आवडती अशी सेवा म्हणजे रुद्र अभिषेक आहे. म्हणून उद्याच्या दिवशी कधीही तुम्हाला दीड दिवसाचा महाशिवरात्री आहे, तुम्ही कधीही हा ही सेवा नक्कीच करू शकता. आता चार प्रहर कोणकोणते आहे तर बघा, चार प्रहरी सेवा ही अशी आहे. यातला पहिला प्रहर हा चालू होतो प्रदोषकाळी, <clears throat> म्हणजे प्रदोषकाळी आणि सत्तावीस फेब्रुवारीच्या दिवशी सकाळी सकाळी हे चार प्रहराची संपून जातात. म्हणजे या चार प्रहरी आपल्याला महादेवावर महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे आणि या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. त्यानंतर शिवस्तुती, अतिशय महत्त्वाची अशी सेवा म्हणजे शिवस्तुती उद्या आपल्याला घ्यायची आहे. कधीही घ्या, म्हटलं ना तुम्हाला दीड दिवसाचा दिवस आहे, जितकी जास्त महादेवाची सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे. तर आता चार प्रहरी सेवेमधला पहिला प्रहर असा आहे की संध्याकाळी पहिला प्रहर संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी चालू होणार, तर तो नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे, ह्रीम ईशानाय नमः. त्यानंतर दुसरा प्रहर चालू होत आहे, नऊ वाजून एकतीस मिनिटांनी चालू होईल, तर तो मध्यरात्री बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत चालणार आहे. तर या प्रहरामध्ये आपल्याला ह्रीम अघोराय नमः, ह्रीम अघोराय नमः या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. तिसरा प्रहर आहे बारा वाजून एक्कावन्न मिनिटांनी, तर तो संपणार आहे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी, म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला चालू होणार आहे. तो बारा वाजून एक्कावन्न मिनिटांनी सुरू होणार, तर तो तीन पंचावन्नला संपणार आहे. तर या प्रहरामध्ये आपल्याला करायचे आहे ह्रीम वामदेवाय नमः या मंत्राचं नामस्मरण, मंत्रजप करायचं आहे आपल्याला. चौथा प्रहर आहे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी लागणार, तर तो सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटाला म्हणजे सात वाजता संपणार आहे. तर त्या प्रहरात आपल्याला करायचे आहे ह्रीम सद्योजताय नमः अशा मंत्राचं आपल्याला नामस्मरण या चार प्रहरामध्ये करायचं आहे. प्रत्येक सेवा करताना आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा आहे, कारण की अग्नीच्या साक्षीने आपण या सगळ्या सेवा करत आहोत. रुद्राभिषेक करताना करत आहोत, तुम्ही नामस्मरण करत आहात, तुम्ही काहीही करत आहात, देवाजवळ दिवा हा लावलेलाच पाहिजे. अशा छोट्या छोट्या गोष्टी मी यासाठी सांगत असते की आपण कधी कधी ह्या गोष्टी विसरून जातो, आपल्या लक्षात येत नाही. पण कोणतीही सेवा असो, नैवेद्य असो, कोणतंही तुम्ही देवाचं काम करत असाल तर तिथे दीप प्रज्वलन हा असलेलाच पाहिजे, झालेलाच पाहिजे, कारण की आपण प्रत्येक गोष्ट ही अग्निदेवाला साक्ष मानूनच करत असतो. तर बघा, अतिशय सुंदर अशी माहिती आहे. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. अजिबात उद्याच्या दिवशी आपल्याला टाइमपास करायचाच नाही आहे. तुम्हाला जर नाही जमलं ना, तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं तरी खूप महत् खूप मोठी सेवा तुमच्या हातून पार पडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या मात्र अन्नदान, म्हणजे जे तुम्ही काही फराळाच्या वस्तू उद्या नक्कीच गोरगरिबांना वाटप करू शकता, अन्नदान करू शकता तुम्ही. तर हेही लक्षात घ्या, जमलं तर नक्कीच करा, परंतु मी सांगितलेलं बाकीच्या सेवा देखील तुम्ही करा. आवडली असेल माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.